सर्वांना आत्मवंदन. तर आज आपण विशुद्धी चक्राचं ध्यान करतोय. सुरुवातीला आपल्याला वॉर्टेक्स वॉटर करून घ्यायचं आहे. चमचा आणि पाण्याचा भांड घेऊन पहिल्यांदा क्लॉकवाईज आणि थोड्या वेळाने अँटी क्लॉकवाईज असं फिरवायचं आहे आणि त्याला अफर्मेशन्स द्यायच्यात आपल्याला. तर आपण सुरू करतोय. हे अमृतमय जला, तुझे खूप खूप धन्यवाद. मी निरोगी, निरामय, नित्यानंद जीवन जगत आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही सकारात्मक गोष्टी घडत आहेत, ज्या काही उन्नतीच्या गोष्टी घडत आहेत, त्या तुझ्यामुळे घडत आहेत, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, मला नेहमी हायर ऊर्जेत ठेवण्यासाठी तू मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, मला सामूहिक चेतनेसाठी लागणारी जी काही ऊर्जा आहे ती तू पुरवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, मला निरोगी ठेवत आहेस, मला सकारात्मक ठेवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप आभार. या सर्व सृष्टीत चराचरात सुख शांती नांदत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. माझे शरीर, मन, बुद्धी, आत्मा, स्पिरिट या सगळ्या लेवलला मला शांतता अनुभवता येत आहे, बॅलेन्स अनुभवता येत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. माझ्या शरीरातील लाईट कोशंट वाढण्यासाठी तू मला मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, मला तू बॅलेन्स ठेवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. माझ्या शरीराचा aura तू पूर्णपणे स्वच्छ करून, हील करून मला समृद्ध बनवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. माझी, आमची सर्वांची चेतना सुंदर पद्धतीने वाढत आहे, समाधानकारक वाढत आहे, वेगाने वाढत आहे, त्यासाठी तुझे आम्हाला खूप खूप, तुझी आम्हाला खूप मदत होत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, तू आमच्या सर्वांचे सुरक्षा कवच सदृढ करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप आभार. हे अमृतमय जला, माझ्या सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या जीवनात जे काही समाधान, सुख, समृद्धी येत आहे, त्यासाठी तू आम्हाला मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
अजून ज्या काही अफर्मेशन तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लेवलला द्यायच्या असतील त्याही अफर्मेशन्स तुम्ही देऊ शकता. हे अमृतमय जला, आमची सर्वांची सर्व प्रकारची संपत्ती सर्व योग्य पद्धतीने सुरक्षित आहे, हव्या त्या रूपाने फायदेशीर ठरत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, आत्म्याच्या लेवलला जे काही कार्य होण्यासाठी आवश्यक आहे, उन्नती होण्यासाठी आवश्यक आहे, त्यासाठी तू आम्हाला मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अजून काही अफर्मेशन द्यायचे असतील तुमच्या तुम्हाला?
कालचा मी एक अनुभव सांगते. काल एक फोन आला 8:30ला असेल रात्री, आठवत नाही. आणि एक व्यक्तीला फूड पॉइझनिंग झालतं आणि जुलाब उलट्या वगैरे होत होत्या आणि मला फोन आला, घरात एकटीच होते. मी डॉक्टरांना फोन केला तर ते म्हणाले मी 9 वाजता येईल. मग शेवटी मी आणि माझे मिस्टर निघालो, लांब होते. प्रेम प्रकाश दिला पहिल्यांदा जास्त पोचेपर्यंत आणि इतक्या अवस्थेत फोन होता की आता ऍडमिट करावं लागतं का काय. गेल्यावर औषधं दिली, व्हर्टेक्स मध्ये ते हे दिलं, ओरल डोस जो होता तो सगळा व्हर्टेक्स वॉटर केलं आणि प्रेम प्रकाश दोनदा तीनदा पाठवला होता, त्यामुळं एवढं काही सिरियस वाटलं नाही. पण नंतर घरी आलो आम्ही, 1-1:30 वाजता काय झालं, सारखे त्या डॉक्टरांचे फोन, सारखे, म्हणजे एक तर रात्री आला, मला काय वाटलं पिले विलेत का काय असं वगैरे थोडंसं वाटलं, काय चाललंय काय हे. मी घेतीये, ब्रेक होतोय फोन, मी घेतीये, होल्डवर टाकलाय असा मेसेज येत होता. असं 4 वेळा झालं. मग मी काय केलं, आता मला थोडंसं मी म्हटलं की काय झालेलं आहे कळना मला. मी बंद करून टाकला मोबाईल माझा. की vihangam च्या ह्याच्यावर सुरू झाला. आता vihangam वरनं तर मी फोनही केला नव्हता त्यांना काल. पूर्वी कधी केला होता, नेहमीचे नाही आहेत डॉक्टर आमचे. एकदाच वडिलांना नाही का मागच्या वेळेला पडले होते त्यावेळेला त्यांना केला होता. मग vihangam च्या ह्याच्यावरनं कधी केला असेल त्याच्यावरनं तसंच सुरू झालं. शेवटी मग मी यांना म्हटलं तर तुम्ही बोला यांच्याशी, फोन आम्ही लावला आणि बोलला तर ते म्हणे मलाच काही कळना झालंय. तर असं कोणाला अनुभव आलाय का तुमच्यापैकी? क्रॉस कनेक्शन होतं एखाद्या वेळेस होतं, पण सारखंच चालू होतो तो फोन. कोणाला झालाय का असा अनुभव सांगा मला. कोणाला अनुभव आलाय का?
झोपलेत का सगळे? <laughs> अजून जागे नाही झाले का? <laughs> छाया मॅडम?
नाही मॅडम.
हां, मला झाला. काल काल दोनदा दोनदा झालं.
झाला. काय
की क्रॉस कनेक्शन होत होत फोन येत होता.
काय झालं सांगा? हा
फोन येत होता आणि कट होत होता सारखा.
हा.
मी बोलते पण तिकडून आवाज येत नाही.
हो ना, कोणाचा?
अ, कोण होतं मला कळालंच नाही.
अ?
नंतर मग मी सोडून दिलं.
अच्छा, म्हणजे अननोन होता, तुमच्यात सेव्ह नव्हता.
नव्हता.
किती वेळा झालं तुम्हाला असं?
काल दोनदा झालं. म्हणजे दोनदा, एका वेळी दोनदा आणि परत दुसऱ्यांदा दोनदा असं. वेगवेगळ्या टाईमला.
बर, आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, असं काही झालं की ग्रुपवर पोस्ट करा. कारण काय आहे ना, तुम्हाला मी ह्याच्यावरूनच बोलते. बरं ठीक आहे, नाही नाही येत आहेत उत्तरं, ठीक आहे, पण हे रात्री झालंय माझ्या लक्षात घ्या. तर आता ह्या गोष्टी होणार आहेत, आपण तयार राहायचं आहे. सगळ्यात आधी सगळ्यांनी एक काम करायचं, आज सगळा डाटा सुरक्षित टाकायचा. मी तुम्हाला सांगू, 2 दिवस मी काय केलं, पूर्ण आपलं जीमेलला बॅकअप जातं ना मोबाईलमधलं, ते कित्येक वर्षांचं गेलेलं सगळं डिलीट करत बसले. आणि मोबाईलचं जीमेलला आपल्या जे जातं ते सगळं काढून टाकलं, बॅकअप ठेवलं नाही. हे सगळ्यांनी चेक करायचंय मोबाईलमधलं. आपण स्टेटसला टाकतो, मोबाईलमध्ये फोटो ठेवतो, गॅलरीत काय ठेवतो. मला 3 आलेत म्हणताय सुलभा मॅडम, काय झालं, कधी झालं सांगा.
दिवसभरात आलेत, संध्याकाळी आले 2 आणि दुपारी एक आला होता.
हा. कोणाचा?
माहित नाही, अननोन नंबर आहेत.
हा, मग आता सगळ्यांना सांगते मी काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर पहिल्यांदा हे सगळं मोबाईलमधलं चेक करा. तुमचा मोबाईलमधली गॅलरी, मोबाईलमधले फोटो हे जीमेलला जातात, ते बंद करा. सगळे हायजॅकिंग सुरू होणार आहेत, तुम्हाला सांगते मी, वाटेल त्या गोष्टी होणार आहेत. आणि पहिल्यांदा बँकिंग सिस्टीम ऑनलाईन असेल तर बंद करून टाका, नाहीतर त्या अकाउंटला पैसे ठेवू नका. एफडी असू देत नाही तर काही असू देत. तुम्हाला मी काल 5Gचं सांगितलंच आहे. तर ह्या गोष्टी आणि डाटा आहे ना सगळा लॅपटॉपमधला सुद्धा डाटा, तो सुद्धा नष्ट होणार आहे. लॅपटॉपमधला लॅपटॉप सुद्धा हायजॅक होणार आहेत. तर मी मोठी हार्ड डिस्क आणली आहे माझी. आता ऍक्च्युली माझा लॅपटॉपच आउट ऑफ ऑर्डर आहे. हा सरफेस प्रो बघता तुम्ही, काल पण लगेच फ्लिकरिंग झालं. तर त्याच्यात डाटा मावत नाही म्हणून मी सगळा माझ्या हार्ड डिस्कवर ठेवलाय. तर सगळ्यांनी हे काही असेल घरातल्यांना सांगा, मुलांना, सगळ्यांना, आणि डाटा सेफ ठेवा, काढून ठेवा. अजिबात मोबाईलमध्ये नंबर असतात आपले, पासवर्ड असतात, ऑनलाईन बँकिंगचं काही असतं, बँकेचे अकाउंट नंबर असतात. हे सगळं आता माझा मुलगा सुद्धा मला सांगतोय सारखा, मम्मी डायरीत लिहून ठेव, मोबाईलमधनं काढून टाक, डायरीत लिहून ठेव, कारण मी सगळं मोबाईलमध्ये टाकत असते.
तर ते एक सगळ्यांनी करायचं. रात्री 1:30 वाजता 2 वेळा आला होता. मुलाला विचारलं, कोणी काय म्हटलं? शारदा मॅडम.
शारदा.
शारदा मॅडम
शारदा.
2 वेळा आला होता 1:30 वाजता बघा. हे काय चाललंय माहिती का? तर तो म्हटला बँकेचा आहे. हे काय चाललेलं आहे? नाही, फोन येणं वेगळं, पण मी तुम्हाला काल काय सांगितलं, सारखं फोन घेतला तर बोलत नव्हतं कोणी, हँगवर जात होता. अजून एक महत्वाची गोष्ट, तुमच्याकडं जर 5G असेल तर सगळं घर तुमचं कॅमेरा खाली आहे. घरातल्या एक एक गोष्टी गोष्टी सगळ्या ट्रॅप होत आहेत, रेकॉर्ड होत आहेत. तुम्ही पैसे कुठं ठेवताय, दागिने कुठं काढताय, कुठं जातायत, लक्षात घ्या, कॅमेरा सतत ऑन आहे. हे सगळं तुम्हाला वाटतं की तुम्ही कॅमेरा ऑन केला, मीटिंगमध्ये कॅमेरा ऑन केला, तर तसं काही नाहीये. 24 तास कॅमेरे ऑन आहेत घरात. तर या गोष्टींचं भान असू द्यात. सगळं प्रिपरेशन करायची आहे आणि खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. ध्यान मात्र फक्त करत राहायचंय. डोक्यांवर, मेंदूवर कार्य करणारी ऊर्जा जशी चांगली येते तशी वाईट कार्य करणारी सुद्धा मेंदूवर ऊर्जा येत आहे, येणार आहे, भरपूर वाढणार आहे. मेंदू शाबूत ठेवायचा आहे, नाहीतर आठवणार आहे, कॉर्डिनेशन राहणार नाहीये, लक्षात राहणार नाहीये, आपण स्वप्नात असल्यासारखं वागणार आहोत. बऱ्याच लोकांना व्हायला लागले हे, पर्टिक्युलरली फॉरेन कंट्रीजमध्ये जास्त सुरू झालेले आहे. तर हे सगळं लक्षात ठेवून जे काही आहे आपलं सगळं वहीमध्ये लिहून ठेवा. काय असेल ते तुमचं काय साठवणूक म्हणा, आता मॅडमने घातलंय प्रोटेक्शन, पण या पण काळजी घ्या. कुठे इन्व्हेस्टमेंट केली, काय केली, त्याचे नंबर काय, एफड्यांचे नंबर काय, हे सगळं वहीमध्ये लिहून ठेवा. लॅपटॉपमधलं, ह्याच्यामधला, ह्याच्यावर भरोसा राहून देऊ नका. जिथे साठवलंय, जिथे ठेवताय ते सगळं कॅमेरा खाली आहे, हे पण राहू द्यात. बँकांचं सुद्धा अकाउंट झिरो होऊ शकणार आहे ऑन the spot. हे पण सगळं मी सांगते. Be prepared. नाही झालं, आपण कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस पेरतोय, सामूहिक चेतना पेरतोय. नाही झालं उत्तम आहे, झालं तरी उत्तम आहे, हे पण सांगून झालंय काल. जे काही ऊर्जा करवतीये या वाईट लोकांचं, आपण जे वाईट म्हणतोय ती ती ऊर्जाच करवतीये ना हो. आपण जो परमपिता म्हटलेला आहे, परम ऊर्जा म्हटलेला आहे, हीच करून घेते ना शेवटी. माणूस हा जो काही वागतो तो ऊर्जा जे काही असते, चेतना जी त्याच्यात असते त्यांनी, तर दोन्ही गोष्टी होत आहेत आणि दोन्ही चांगल्याच आहेत. अल्टिमेट रिझल्ट चांगलेच आहेत सगळे. पण मनस्ताप नाही होऊन दिला पाहिजे, आपण प्रिपेअर्ड राहिलं पाहिजे या सगळ्या गोष्टींना की हे होणार आहे आणि झालं तर I am ready to face. Alternative व्यवस्था करून ठेवा. तुम्हाला सांगितले घरात पैसे भरपूर राहू देत, भरपूर पैसे ठेवा आणि सगळं कोरोनासारखी सिच्युएशन येईल अशा स्थितीला सुद्धा घरामध्ये सगळं भरून ठेवा सामान, असं सांगितलं जातंय. मला काही यातलं माहिती नाहीये, ते मी तुमच्यापर्यंत फक्त एक पोहोचवते की एक ग्रुप आहे म्हणून. आणि व्हॉट्सॲप पण हे ते सगळं ढासळू शकतं, बंद होऊ शकतं. आपण आउट ऑफ कम्युनिकेशनच्या बाहेर जाणार आहोत. त्यावेळेला आपले ध्यान प्रकार करायचे, टेक्निक करायचे, तुम्हाला लिहून ठेवा म्हटलंय. जसं काल मी प्रेम प्रकाश दिला दोनदा तीनदा, मला वाटला लगेच फरक. तर या गोष्टी थोड्याशा टेक्निक लिहून घ्या. काल ओंकाराचं नीता मॅडमनी घेतलं, अनुभव आलेत सगळ्यांचे चांगले. हे नुसतं करतो आपण पण लक्षात नाही राहत ना सगळं. आणि बरं आता विसरण्याची जर ऊर्जा आली तर काय करणार आहे? वहीत लिहून ठेवा जरा सगळ्या टेक्निक्स. आणि जे काही मोफत ध्यान प्रकार आहेत आपले ते पण करा. त्याच्यामध्ये पण भरपूर खूप छान क्लिन्झिंग विन्झिंग सगळं आपण मागं केलेलं आहे. ही ऊर्जा खूप चांगली पण येत आहे, पण ज्या वेळेला आपण ध्यान करून ती फील करणार आहोत ना, त्यावेळेला ती इफेक्ट करणार आहे, हे लक्षात घ्या. आता 29 तारखेला सुद्धा खूप सुंदर ऊर्जा मी घेईनच, अमावस्या ध्यान मी घेणार आहे. आज 3 वाजता मीटिंग आहे आणि कधी पण बोलवणार आहे तुम्हाला मीटिंगला, तयार राहायचंय आता. इमर्जन्सी अवेअर राहा ग्रुपवर. तर याच्यामध्ये अमावस्या ध्यानही घ्यायचंय, कारण त्यावेळेला ऊर्जा खूप छान येते. ही येणारी ऊर्जा आपण ग्रहण केली, फील केली तर आपल्याला छान छान रिझल्ट देणार आहे. म्हणून कोणीतरी माझं एक काम करा, आपण खूप सुंदर सुंदर क्लिन्झिंगचे meditation केलेत, ते कुठल्या कोर्समध्ये किती नंबरला आहे ते सांगा, ते आपण अधूनमधून थोडं करू, अमावस्येला त्यातलं करू, नाही तर ऊर्जेला येणार हे जी काही आहे त्याप्रमाणे करू. तर मॅडम शेअर करू शकता. अमृता मॅडम रेकॉर्डिंग थोडंसं 2-3 मिनिटं घ्या आणि मग बंद करा.
ओके, हा चालेल.
चला आता आपल्याला करायचं आहे विशुद्धी chakradhyan.
या चक्राला कंठचक्र असेही म्हणतात आणि याचं स्थान आहे आपल्या कंठात, म्हणजे घशामध्ये, गळ्याच्या दिशेने हे चक्र उघडते. आणि तिसऱ्या व पाचव्या मानेच्या मणक्यामध्ये हे स्थित असते. या विशुद्धी चक्राचा रंग आहे निळा, कारण हे चक्र आकाश तत्वाचे कारक आहे. याला विशुद्धी चक्र म्हणतात, कारण विशुद्धी या शब्दाचा अर्थ आहे शुद्ध करणे, स्वच्छ करणे, आणि हे चक्र हेच काम करत असते. स्वच्छता फक्त शारीरिक स्तरावर नव्हे, तर आत्मा आणि मनाची सुद्धा. या विशुद्धी चक्राचा आकारमान हा सूक्ष्म गुणधर्म आहे व शब्द हा याचा मूळ गुण आहे. या चक्राचा संबंध संवाद, सर्जनशीलता, विश्वास, खरेपणा, सजगता आणि अभिव्यक्ती या व्यक्तिमत्वाच्या पैलूंशी आहे. याचा प्रभाव गळा, गलग्रंथी, श्वासनलिका, मानेतील मणके, स्वरतंतू, मान, खांदे, दंड, हात, अन्ननलिका, तोंड, दात आणि हिरड्या यावर असतो. विशुद्धी चक्र हे उच्च निर्मितीचे केंद्र आहे. अध्ययन, नियोजन, कलात्मकता हे याचे गुण आहेत. आपल्या शरीरातील काम, क्रोध, लोभ, मोह, भय हे या आकाश तत्वाच्या अधीन आहेत. घशातील सप्तपथ, श्वासनलिका, थायरॉइड, थायमस ग्रंथी यावर नियंत्रण ठेवण्याचे याचे मुख्य काम आहे.